अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
मुंबई महानगरपालिकेसाठी अखेर ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची युती. ठाकरे बंधूंनी एकत्रित केली घोषणा. मुंबईचा महापौर आमचाच होणार, राज ठाकरेंची गर्जना. तर महायुतीचा महापौर बसणार, मुख्यमंत्र्यांना विश्वास. एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठीच, मराठी माणसांनो चुकाल तर संपाल. उद्धव ठाकरेंनी घातली मराठी मतदारांना साथ. मुंबईचे लचके तोडण्याचे दिल्लीमधल्या दोघांचे मनसुबे असल्याचाही घणाघात. ठाकरे बंधूंच्या युतीमुळे फार काही फरक पडणार नाही, मुंबईकर महायुतीलाच मतदान करणार, मुख्यमंत्री फडणवीसांचा विश्वास. तर फक्त मतांसाठी भगवी शाल घालणारे आम्ही नाहीत, मुख्यमंत्र्यांचा निशाणा. सत्ता, स्वार्थ आणि अस्मितेसाठी ठाकरेंची युती, एकनाथ शिंदेंची टीका. ठाकरे बंधूंच्या मुंबईमधील जागावाटपाचा फॉर्म्युला सेना एकशे चाळीस ते एकशे पन्नास तर मनसेच्या वाट्याला साठ ते सत्तर जागा येणार. सेनेच्या कोट्यामधील पंधरा ते वीस जागा राष्ट्रवादीला देणार असल्याची सूत्रांची माहिती. मुंबईमध्ये काँग्रेसची वंचितसोबत युती, विजय वडेट्टीवार यांची माहिती. मात्र काँग्रेसचा जुना मीडिया खेळ खोट्या चर्चांना बळी पडू देऊ नका, वंचितकडून भूमिका स्पष्ट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे मंत्री गणेश नाईक यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा, विकासाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची शिंदेंची माहिती. मुंबईमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला उद्धव ठाकरे यांच्या प्रतिसादाची प्रतीक्षा. आज उद्या प्रस्ताव आला नाही तर पवार गट मुंबईमध्ये काँग्रेससोबत जाऊ शकतो, असा रोहित पवार यांचा इशारा. विजय हजारे करंडकामधील पहिल्याच फेरीत फलंदाजांकडून धावांचा पाऊस. ईशान किशन आणि वैभव सूर्यवंशीची वेगवान शतक. रोहित शर्मा आणि विराट कोहलीचीही शतकी खेळी. विहारनं उभारली लिस्ट ए क्रिकेटमधली सर्वाधिक धावसंख्या. खेळता खेळता विहिरीमध्ये पडून इयत्ता पहिलीतील मुलाचा मृत्यू. मासे पाहण्याच्या नादामध्ये विहिरीमध्ये कोसळला चिमुकला. लक्ष्मीवाडीमध्ये हळहळ. खाजगी फायनान्स एजंट असल्याचे भासवून जबरी चोरी करणारी टोळी अवघ्या दोन तासात जेरबंद.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.